परिवर्तन बहुउद्देशीय संस्था व माजी सैनिक संघटना कारंजा लाड यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय सैन्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सविस्तर वृत्त असे की कारंजा लाड येथील कामाक्षा देवी मंदिर सभागृहात पंधरा जानेवारी रोजी भारतीय सेना दिनाचे औचित्य साधून कारंजा शहरातील परिवर्तन बहुउद्देशीय संस्था व माजी सैनिक संघटना कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले होते. या शिबिराच्या उद्घाटनावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कॅप्टन अतुल एकघरे, प्रमुख अतिथी म्हणून शहराचे माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके हे उपस्थित होते. यावेळी युवा नेते देवव्रत डहाके, नगरसेवक अमोल अघम, पत्रकार एकनाथ पवार, रमेश देशमुख, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक खंडारे, शंभूराज जिस्कार, गौरव गांजरे, माजी सैनिक देविदास काकड, अभय राठोड, कृष्णकांत पवार, रोहित महाजन आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.